युगपुरुष स्वतंत्रता सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती शंकर मार्केट येथील टिळकांच्या स्मारकला श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून संपन्न झाली. यावेळी फलटण तालुका लोकमान्य टिळक जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे इथं घेऊ, तुम्ही तिथं थांबा. या की इथं वरती. या, या. या. ते महिला महिला इकडे अहो, इथे आहे ना.
या इकडे थोडं मागं सर.
या सर्वजण चला. अरे लय माडू चालला गुरु बसायचं आहे जरा.
आज या ठिकाणी ज्येष्ठ ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी श्री लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जय जयंती उत्सवानिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा सत्कार अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक केंद्र फलटण यांच्या वतीने आमचे के केंद्राचे प्रमुख श्री ताथवडकर बाबांचा सत्कार करतील.
थोडं पुढे या. थोडं कसं थोडं पुढे. हो, थोडं. हा समोर समोर पा रानड साहेब, रानड साहेब माग. हा समोर. ठीक आहे भैया समोर.
आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती आणि आपण सर्वजण ओळखतो की अत्यंत जहाल क्रांतिवादी आणि त्याचप्रमाणे ज्यांनी पुण्याला विद्येचं माहेरघर ज्या जे आज पुणा आहे जे ज्यांच्यामुळं झालं, एक शिक्षणतज्ज्ञ या नात्याने भारताला स्वातंत्र्य मिळावं या दृष्टिकोनातून इंग्रजांच्या विरुद्ध अत्यंत तीव्र भावना व्यक्त करून त्यांनी बंड उभा उभा केलं आणि त्या माध्यमातून आज आपण सर्वजण एकत्रित येऊन बाळ गंगाधर लोकमान्य टिळक यांची जयंती उत्सव साजरा करीत आहोत. मी आपल्या सर्वांना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
भारत माता की.